महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बार्शी विधानसभा मतदारसंघातील 2024ची निवडणूक यंदा महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा केंद्रबिंदू ठरली. महाविकास आघाडी आणि महायुती यामध्ये दुरंगी सामना झाला. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटातील उमेदवार दिलीप सोपल यांनी एकूण 1,17,138 मतांनी विजय मिळवला आहे. शिवसेना शिंदे गटाचे राजेंद्र राऊत 5,853 मतांनी पराभूत झाले आहेत. 20 नोव्हेंबरला मतदान झाले. त्यानंतर बार्शी विधानसभा कोण जिंकणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. 2019मध्ये बार्शी विधानसभा मतदारसंघात एक विलक्षण निवडणूक झाली होती. राजेंद्र राऊत यांनी सर्व राजकीय पक्षांना मागे टाकत विजय मिळवला होता. निवडणुकीच्या आधी राऊत यांनी भाजपकडून आपल्याला उमेदवारी दिली जावी अशी मागणी केली होती, परंतु तेव्हा त्यांना उमेदवारी मिळाली नाही. तेव्हा त्यांनी भाजपच्या विरोधात बंड केला आणि अपक्ष म्हणून ते निवडणुकीच्या मैदानात उतरले. त्यांना या निवडणुकीत 95,482 मते मिळाली होती, तर शिवसेनेचे उमेदवार दिलीप सोपल यांना 92,406 मते मिळाली. एकूण 14 उमेदवारांच्या स्पर्धेत राऊत यांनी विजय प्राप्त केला. मात्र यंदा मतदारांनी दिलीप सोपल यांना साथ देत त्यांना विजयी केलंय.
काय हा माझ्या आपल्या महाविकास आघाडीच्या सगळ्या सहकारी मित्राचा आणि बार्शी शहर आणि तालुक्यातील जनतेचा हा विजय आहे.
बार्शीकर आता मोकळा श्वास घेऊ शकतील का?
आता बार्शीकरांनीच मतदानातनं मोकळा श्वास घेतलेला आहे.
साहेब, महाराष्ट्रात महाविकास आघाडीची परिस्थिती पाहिली तर फारशी वेगळी आहे.
हो,
त्याचं कारण काय नेमकं सांगू शकाल?
काय त्याचा 2-3 दिवसांनी अभ्यास करून सांगू शकतो, कारण मी माझ्याच ह्या सगळ्या यंत्रणेत होतो.
साहेब, विजयाचं श्रेय कोणाला द्या? आजच्या विजयाचं श्रेय साहेब, आजच्या विजयाचं श्रेय.
सगळे सहकारी कार्यकर्ते आणि मतदान करणारी जनता ह्यालाच हे श्रेय आहे. आणि माझं आता सगळ्या माझ्या बाहेरगावावरून आलेले, बार्शीतून या ठिकाणी आलेले सगळ्या सहकाऱ्यांना, मित्रांना, कार्यकर्त्यांना माझं विनंतीपूर्वक आवाहन आहे की हा विजय आपण अतिशय शांततेनं, संयमानं हा घ्यायचा आहे आणि त्यामुळं शांतपणे आपापल्या गावी व्यवस्थित, सुरक्षित गडबड गोंधळ न करता पोचावे अशी मी सर्वांना विनंती करतो.
साहेब, जसं की आपण बार्शीत पाहिलं की पहिल्यापासून जेव्हा कधी सरकार आमदार इथला निवडून येतो आणि सरकारवरती नसतं, यावेळेस पण तसंच झालंय. मग बार्शीच्या विकासावर काय आता इथून पुढच्या?
असं काही नाही, अभ्यास करून प्रश्न मांडले तर प्रश्न सुटू शकतात, असं माझा 1985चा अनुभव आहे.
आता एकदा अजून आपण एक विक्रम केला की नवीन चिन्हावर निवडून आलात, एक वेगळ्याच, तर त्या संदर्भात का आपण सांगाल?
होय. का आता कसं चिन्ह घेत कुठलंही घेतलं, लोकांचं चिन्ह नीट असेल तर आपलं चिन्ह.
खासदार ओमराजे निंबाळकर यांची साथ कशी लागली तुम्हाला या निवडणूक?
सिंहाचा वाटा.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.